श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित काही कथा सादर करत आहे. यावेळी कथेचं नाव आहे थळ घाटातील भीषण नाट्य, अर्थात दीड लाखाची सुपारी, भाग एक. मंगळूर येथील मेसर्स भिकाबाई प्रभुदास कंपनी या सुपारीच्या पेढीवर कंपनीचे मालक श्री भिकाबाई आपल्या कानाला टेलिफोनचा रिसिव्हर लावून बसले होते. गुजरातमधून आपल्याला ट्रंकॉल आला आहे समजताच पुढील बोलणं ऐकण्यास ते आतुर झाले होते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीची खंडाची सुपारी गुजरातमधील मेसर्स हिम्मतलाल कंपनीला पाठवली होती. म्हणूनच कदाचित हिम्मतलाल कंपनीची सुपारीची आणखी एखादी ऑर्डर असेल या आशेने ते फोनवरचं बोलणं ऐकण्यास आतुरलेले होते. पण ही त्यांची आतुरता फार वेळ टिकली नाही. पुढे काही सेकंदातच गुजरातमधून श्री हिम्मतलाल भिकाबाईंबरोबर बोलू लागले. हॅलो भिकाबाई, मी हिम्मतलाल बोलतोय. हां बोला बोला साहेब, माल पोचला ना? कशी वाटली सुपारी? फार चांगली वाटली. हिम्मतलाल रागाने पुढे ओरडले. तुम्ही काय धंदा करता का काय हो? आत्तापर्यंत मला तुम्ही पाठवलेल्या सुपारीचं एक खांड देखील मिळालं नाही आणि वर तुम्ही मला दीड लाखाचं बिल पाठवता. हा काय म्हणता सेठजी? भिकाजी चांगलेच हादरले. हिम्मतलालचं ते बोलणं ऐकताच त्यांना त्यांच्या कचेरीत घाम फुटला. त्यांनी घाईघाईनं समोरचं नोंदबुक जवळ घेतलं आणि नोंदबुकातील काही पानं चाळत ते घाईघाईने म्हणाले, शेठजी, मी तर चौदा तारखेलाच माल पाठवला आहे. अहो पण आज आहे पंचवीस तारीख, अजून तुमचा ट्रक मुंबईला पोचला का नाही? मला हा काय गोंधळ आहे तर समजत नाही शेठजी. मी चौदा तारखेला एम एच टी बावीस एकाहत्तर या ट्रकमधून एकशे एकसष्ट गोण्या पाठवल्या आहेत. अजून माल मुंबईला पोचला नाही म्हणजे आश्चर्य म्हणायला पाहिजे. ते तुमचं तुम्ही पहा आणि मला एक दोन दिवसात काय ते कळवा. मी तुमचं बिल तुम्हाला परत पाठवत आहे, समजलं? भिकाबाईंनी फोन बंद केला आणि ते बकास मुद्रेने बसून राहिले. दीड लाखांची सुपारी गेली कुठं हेच त्यांना समजत नाही. गुजरातमधून सुपारीची ऑर्डर येताच त्यांनी ही सारी सुपारी एकूण एकशे एकसष्ट गोणीत भरून हा सारा माल त्यांनी आपल्या नोकरांकरवी मंगळूरमधील कृष्णाप्रसाद ट्रान्सपोर्ट कंपनीत पोहोचवला होता. इथूनच पुढे या गोणी मुंबईला जाणार होत्या. भिकाबाईंनी एखाद्या भाडोत्री ट्रकमधून या गोणी मुंबईला पाठवायच्या आणि मुंबईहून या गोणी हिम्मतलालने गुजरातेत न्यायच्या असं अगोदरच ठरवण्यात आलं होतं. हिम्मतलाल यांची एक पेढी मुंबईतही होती. याच पेढीच्या पत्त्यावर भिकाबाईंनी ही सारी सुपारी पाठवली होती.
फोनवरचं बोलणं ऐकून भिकाभाई अस्वस्थ झाले होते खरे, परंतु त्यांना असं हातपाय गाळून चालण्यासारखं नव्हतं. त्यांनी ताबडतोब आपल्या मुनिमाला बरोबर घेतलं आणि थेट कृष्णप्रसाद ट्रान्सपोर्ट कंपनीत येऊन धडकले. भिकाभाई इथे आले खरे, परंतु त्यामुळे प्रकरणावर काहीच प्रकाश झोत पडला नाही. कारण तुमचा माल आम्ही चौदा ऑक्टोबरलाच एम एच टी बावीस एकाहत्तर या ट्रकमधून पाठवला असून ट्रक ड्रायव्हरला त्याचे भाडे मुंबईत पेढीवर मिळेल असे सांगितले होते, अशी माहिती ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालकाने दिली. मात्र त्या ट्रकचा ड्रायव्हर, क्लीनर किंवा मालक कोण यासंबंधी तो काहीच सांगू शकला नाही किंवा तो ट्रक कोणत्या ट्रान्सपोर्ट कंपनीचा होता हेही सांगू शकला नाही. मात्र ड्रायव्हर आणि क्लीनर दोघेही शीख होते एवढं त्याला माहीत होतं. कृष्णप्रसाद ट्रान्सपोर्ट कंपनीत आपल्याला ट्रकची माहिती समजेल या आशेने इथे आलेले भिकाभाई आता गोंधळले. ट्रक आणि क्लीनर शीख असलेला एम एच टी बावीस एकाहत्तर क्रमांकाचा ट्रक शोधायचा कुठे, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. भिकाभाई एकदमच सुज्ञ झाले. दीड लाखाची सुपारी गायब झाली ही काय साधीसुधी बाब नव्हती. कृष्णप्रसाद ट्रान्सपोर्ट कंपनीत असे विचारमग्न अवस्थेत भिकाभाई बसलेले असताना सहजच त्यांच्या मनात प्रश्न आला की वाटेत त्या ट्रकला कुठे अपघात तर झाला नसेल? हा विचार मनात येताच भिकाभाईंनी मोटारीने मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच रात्री ते आपल्या सहाय्यकांसह स्वतःच्या फियाट गाडीने मुंबईला जाण्यासाठी निघाले. मोटारीने मुंबईला जाण्याचा भिकाभाईंचा आणखी एक उद्देश होता, तो म्हणजे ट्रक कुठल्या गावातून पुढे गेला आहे हे त्यांना शोधायचं होतं. आणि हा शोध तसा कठीण नव्हता. मंगळूर ते मुंबई यामध्ये जितके म्हणून जकात नाके होते त्या त्या जकात नाक्यावर चौकशी करून पुढे ट्रक गेला की नाही त्यांना सहज समजणार होते. मंगळूर ते मुंबई या प्रवासात भिकाभाईंना वाटेत जितके म्हणून जकात नाके लागले त्या सर्व जकात कचेरीत भिकाभाईनं एम एच टी बावीस एकाहत्तर या ट्रकची चौकशी केली तेव्हा ट्रक मुंबईलाच जात असल्याची नोंद त्या त्या जकात कचेरीत झाली होती. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ठाणा जकात नाक्यावर देखील या ट्रकची नोंद सोळा सप्टेंबरला झाली होती. या नोंदीमुळे कोडं निर्माण झालं होतं. चौदा सप्टेंबरला मंगळूरहून निघालेला ट्रक सोळा सप्टेंबरला ठाणा जकात नाक्यावरून मुंबईला गेलेला होता. म्हणजेच तो ट्रक मुंबईत सोळा तारखेला पोहोचला होता. आता मात्र भिकाबाईचं डोकं गरगरू लागलं. ट्रक जर मुंबईत पोहोचला तर हा माल पेढीवर कसा पोहोचला नाही? दीड लाखांची सुपारी गेली कुठे? गावोगावचे जकात नाके तपासून भिकाभाई सत्तावीस तारखेस मुंबईला येऊन पोहोचले. सत्तावीस तारखेलाच त्यांनी रात्री मंगळूर पेढी गाठली, पण तिथेही चौकशी करणं निरर्थक होतं, कारण सुपारी तिथे पोचलीच नव्हती. त्या रात्री भिकाबाईंना जणू झोपच लागली नाही. ती रात्र त्यांनी कशीबशी पार पाडली आणि दुसऱ्या दिवशी एकोणतीस सप्टेंबर रोजी ते detection crime branch C I D येथे येऊन हजर झाले आणि अत्यंत विषण्ण अवस्थेत C I D inspector Shri Vinayak Wakatkar यांच्यासमोर उभे राहिले.
आपली गायब झालेली दीड लाखांची सुपारी शोधून काढण्यासाठी ते वाकटकरांना साकडं घालत होते. भिकाबाईंनी मंगळूर ते मुंबई यामधील सर्व जकात नाके तपासल्यामुळे आणि एम एच टी बावीस एकाहत्तर या क्रमांकाचा ट्रक मुंबईत आल्याची खात्री करून घेतल्यामुळे वाकटकरांना तूर्त तरी मुंबईबाहेर लक्ष केंद्रित करण्याचं काहीच कारण नव्हतं. त्यांना फक्त ट्रकचे सरदारजी, ड्रायव्हर, क्लीनर शोधायचे होते आणि सुपारी ताब्यात घ्यायची होती. गुंतागुंतीच्या प्रकरणात प्रथम सुरुवात झाली की या ट्रकचा एम एच टी बावीस एकाहत्तर हा नंबर खराच असेल का, का खोटा नंबर असेल? त्याप्रमाणे हा ट्रक कोणत्या आर टी ओमध्ये रजिस्टर करण्यात आला असावा. वाकटकरांनी महाराष्ट्रातील प्रमुख आर टी ओ ऑफिसातून या ट्रकची चौकशी करण्याचं ठरवलं. त्यानुसार पत्र पाठवण्याची व्यवस्था त्यांनी केली. या ट्रकचे आद्याक्षर एम पासून सुरू असल्यामुळे ट्रक नंबर खरा असल्यास तो महाराष्ट्रातील आर टी ओकडून पास झाला असावा ही गोष्ट उघड होती. ट्रकच्या तपासाला योग्य ती गती दिल्यानंतर वाकटकरांनी आपले सहाय्यक इन्स्पेक्टर भीमराव दळवी यांच्यासह सुपारीचा शोध घेण्यास सुरुवात केली. एकशे एकसष्ट गोणीतून आणलेला सुपारीचा प्रचंड साठा लाट सांड ठिकाणी विकण्यात येणार नाही याची खात्री वाकटकरांना वाटत होती. म्हणून त्यांनी आपलं लक्ष मुंबईच्या सुपारी बागेत केंद्रित केलं आणि अगदी अलीकडे कोणी फार मोठ्या प्रमाणात सुपारी विकत घेतली की काय याचा ते कानोसा घेऊ लागले. आपण सुपारीचे व्यापारी आहोत, आपल्याला बरीच सुपारी हवी आहे असं भासवून वाकटकर दळवी सुपारी बागेतील एक एक दलालांना भेटू लागले. या नाटकात दोन तीन दिवस असेच निघून गेले आणि एक मासा अखेरीस सी आय डीच्या जाळ्यात अडकला. या माशाचं नाव होतं सीताराम. हा सीताराम सुपारी बागेत दलाली करायचा. मोठ्या प्रमाणात सुपारी विकत घेणारं एक गिऱ्हाईक आपल्याला मिळतंय हे पाहून सीताराम खुश झाला आणि आपण तुम्हाला भरपूर सुपारी मिळवून देऊ असं त्यानं वाकटकरांना सांगितलं. वाकटकरांनी देखील तुम्हाला भरपूर सुपारी मिळवून दे, मी तुला भरपूर कमिशन देईन असा त्याला दिलासा दिला. या सीतारामकडे भरपूर प्रमाणात सुपारी कुठून आली हे वाकटकर दळवींना तपासायचं होतं. वाकटकरांना बरोबर घेऊन सीताराम चुनीलाल पाशी आला. हा चुनीलाल देखील एक दलाल होता. तो या सीतारामचा भागीदार होता. या सुपारीच्या संदर्भात चुनीलाल आणि सीतारामचे काहीतरी बोलणे झाल्यावर सीताराम वाकटकरांना बरोबर घेऊन जवळ असलेल्या एका मेडिकल स्टोअर्समध्ये आला. हे दुकान नजरेस पडताच वाकटकर दळवी स्तंभित झाले. या मेडिकल स्टोअर्सचा आणि सुपारीचा अर्थार्थी काय संबंध असावा ते समजत नव्हते. वाकटकर दळवींना दुकानाच्या बाहेर थांबवून चुनीलाल आणि सीताराम या मेडिकल स्टोअर्सच्या मालकाच्या कानाजवळ कुजबूज करू लागले. तोपर्यंत सी I D parties कसलाही संशय आला नव्हता. त्यांना फक्त सीतारामकडे भरपूर प्रमाणात कुठली सुपारी आहे तेवढंच पाहायचं होतं. परंतु चुनीलाल सीताराम यांची कुजबूज पाहून वाकटकर चमकले. त्यांच्या मनात निरनिराळ्या संशयाचं थैमान सुरू झालं.
या मेडिकल स्टोअरच्या मालकाचं नाव होतं गोविंदराज सोबराज. चुनीलाल सीताराम बरोबर थोडंसं बोलून गोविंदराम बाहेर आला. वाकटकरांना म्हणाला, चला मी तुम्हाला सुपारी देतो. वाकटकरांनी त्याला आपण खरोखरच सुपारीचे व्यापारी आहोत असं भासवून त्याच्याबरोबर सुपारी संबंधी थोड्या गप्पा मारल्या आणि ते या तिघांना बरोबर घेऊन आपल्या स्टेशन वॅगनने शिवडीला निघाले. वाकटकरांना बरोबर घेऊन गोविंदराम शिवडीला निघाला होता, परंतु त्याला ही कल्पना नव्हती की वाकटकर आणि त्यांच्याबरोबरची इतर मंडळी व्यापारी नसून सी I D party आहे आणि आपण त्यांच्या जाळ्यात हळूहळू अडकत चाललो आहोत. शिवडीला गोविंदरामचे एक लहानसे गोदाम होते. या गोदामात माल ठेवला आहे असे गोविंदरामने वाकटकरांना सांगितले होते. आपण खरोखरच व्यापारी आहोत हे गोविंदरामला पूर्ण पटावे म्हणून वाकटकर गाडीत त्याच्याबरोबर बऱ्याच गप्पा मारत होते. आम्ही जागेवरूनच माल उचलायचा की तुम्ही मालाची पोच कराल, भावाचे काय, पैसे रोख द्यायचे का चेक द्यायचा, माल नेण्यासाठी तुमच्याकडे गोणी आहेत काय वगैरे असे अनेक प्रश्न गोविंदरामला विचारले. त्याच गप्पांच्या ओघात गोविंदराम चटकन म्हणाला, तुम्ही गोणींची काही काळजी करू नका. तुम्हाला जर माल पसंत पडला तर मी तुम्हाला भरलेल्या गोणीच देईन. खरं म्हणजे मी हा माल माझ्या एका पार्टीसाठी खास मंगळूरवरून मागवला होता, पण पार्टी आली नाही म्हणून तुम्हाला देतोय. गोविंदरामचे हे बोलणे ऐकताच वाकटकरांनी हळू आपल्या पायानं दळवींचा पाय दाबला. गाडीत बसलेले इतर सी I D constable सावध झाले. सर्व मंडळींना खात्री झाली की सुपारीची चोरी आता उघडकीस येईल. वाकटकरांना भिकाबाईंनी सांगितलेल्या गोणीवरील दोन खुणा आठवल्या. भिकाबाईंनी पाठवलेल्या या एकशे एकसष्ट गोणींवर एकूण दोन खुणा होत्या. पहिली खूण म्हणजे भिकाबाईंच्या कंपनीचा छाप आणि दुसरी खूण म्हणजे भिकाबाईंनी जिथून या गोणी खरेदी केल्या होत्या त्या कंपनीचा छाप. या दोन्ही छापांपैकी एक हिरव्या रंगाच्या शाईचा होता आणि दुसरा लाल शाईचा होता. वाकटकर आणि त्यांची पार्टी आता या गोणी पाहण्यास आतुर झाली होती. परंतु या सर्व प्रकारात आणखी एक कोडं होतं. भिकाबाई म्हणत होते त्याप्रमाणे सरदारजी, ड्रायव्हर आणि क्लीनर अद्यापही चौकटीत येत नव्हते. मात्र हे दोघं या चोरी प्रकरणात आहेत याबद्दल वाकटकरांना शंका वाटत नव्हती. आता त्यांना अशी एक शक्यता वाटत होती की सरदारजींनी सुपारी मुंबईत आणली ती हिम्मतलालच्या पेढीवर पोहोचवण्यासाठीच, पण सुपारी पेढीवर न पोहोचवता त्या दोघांनी सुपारी गोविंदरामला विकली असावी. म्हणजे खरे चोर ते दोघं सरदारजीच तर. परंतु चोरीचा माल जर गोविंदराव जवळ सापडला तर सरदारजींना हुडकून काढणं कठीण नाही हे वाकटकरांना माहीत होतं. शिवडीला गोविंदरामच्या गोदामात पोचताच गोदामात एकावर एक रचून ठेवलेल्या एकशे एकसष्ट गोणीकडे बोट दाखवत गोविंदराम म्हणाला, शेठ हा माल बघा. वाकटकर दळवी मोठ्या अधीरतेने पुढे झाले.
पण त्यांचे कॉन्स्टेबल मात्र मागेच उभे राहिले होते. वाकडकर दळवींनी त्या गोणीवरील खुणांवर नजर टाकताच त्या दोन्ही अधिकाऱ्यांना आनंद वाटला आणि ते एकमेकांकडे हर्षभरीत नजरेने बघू लागले. तिथल्या एकूण एक गोणींवर मेसर्स भिकाबाई प्रभुदास कंपनी बंगळूर असा शिक्का होता. या शिक्का नजरेस पडताच वाकडकरांनी आपली व्यापाऱ्याची भूमिका सोडून दिली आणि आपलं खरं स्वरूप त्यांनी गोविंदराव, चुनीलाल आणि सीताराम यांच्यापुढे उभं केलं. आपल्या गोदामात शिरलेली मंडळी व्यापारी नसून सी I D party हे समजताच गोविंदराम, चुनीलाल आणि सीताराम हादरले आणि त्यांच्या हातापायांना कंप सुटला. पुढे साऱ्याच गोष्टी वाकडकरांना सोप्या वाटू लागल्या. पण जी गोष्ट सोपी वाटते ती तशी घडते का? मुळीच नाही. या प्रकरणातून पुढे कोणतं प्रकरण बाहेर येणार आहे याची निदान त्यावेळी तरी वाकडकर आणि दळवींना कल्पना नव्हती. अत्यंत अल्पावधीत आपण चोरीस गेलेला माल परत मिळवला याचा आनंदात दोघी अधिकारी होते. पुढे दळवींनी पंचनामा आटोपला, ट्रक मागवला आणि साऱ्या गोणी ट्रकमध्ये घालून तो ट्रक आपल्या ऑफिसात आणला. वाकडकरांनी जरी सुपारी परत मिळवली असली तरी पुढच्या साऱ्या गोष्टी चौकटीत बसवायच्या होत्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरदारजी ड्रायव्हर आणि क्लीनरला शोधून काढायचं होतं. त्याच रात्री त्यांनी आणि दळवींनी गोविंदराम, सीताराम आणि चुनीलाल यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. वास्तविक हे तिघे इतके घाबरले होते की वाकडकरांपासून कोणती गोष्ट लपवून ठेवण्याची त्यांची हिंमत नव्हती. सीताराम आणि चुनीलाल हे दोघे सुपारीचे व्यापारी होते खरंच होतं, परंतु गोविंदराम मात्र सुपारीचा दलाल नव्हता किंवा त्यांचा या धंद्याशी काही संबंध नव्हता. कधी मधी जर त्याने पान खाल्ले तर तेवढाच त्याचा सुपारीशी संबंध यायचा. दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी कर्नेल सिंग आणि सुरजित सिंग नावाचे दोन शीख इसम सीतारामला सुपारी बागेत भेटले आणि त्याला थोडे विश्वासात घेऊन त्यांनी आपण बंगळुरूहून आणलेली सुपारी विकण्यास आपण मदत करावी अशी विनंती केली. या दोन सरदारजींबरोबर सीतारामचा थोडाफार परिचय होता. हे दोघे काही वेळेला निरनिराळे ट्रक घेऊन सुपारी बागेत येत जात असायचे. कर्नेल सिंग आणि सुरजित सिंगकडे लाखो रुपयांची सुपारी आहे आणि ते दोघे वाटेल त्या किमतीत सुपारी फुंकून टाकण्यास तयार आहेत हे पाहून सीताराम हुरळून गेला. त्या व्यवहारात आपल्याला भरपूर कमिशन मिळेल हे त्याला समजत होतं. त्याने चटकन चुनीलालची भेट घेतली आणि त्याला ही बातमी सांगितली. जकात चुकवून आपण ही सुपारी चोरट्या मार्गाने आणली आहे एवढीच माहिती कर्नेल आणि सुरजित सिंग यांनी दिली. याखेरीज सुपारी संबंधी अधिक माहिती त्यांनी सीतारामला दिलेली नव्हती. दीड लाख रुपये किमतीची सुपारी स्वस्त दराने विकत घ्यायला चुनीलाल सीताराम तयार होते, परंतु स्वस्तात घेण्या इतपत पैसे या दोघांजवळ नव्हते. मग काय करायचं? चुनीलालनं स्वतःचं डोकं चालवलं आणि या अडचणीतून मार्ग काढला.
चुनीलालचा आणि गोविंदरामचा पूर्वपरिचय होता म्हणून चुनीलालनं गोविंदरामला या व्यवहारात घेण्याचे ठरवले आणि त्याने गोविंदरामची भेट घेतली. गोविंदरामला या धंद्याची माहिती नव्हती, परंतु या धंद्यात आपल्याला चांगला फायदा होईल, मी तुला बरेच गिराईक मिळवून देईन अशी अनेक प्रलोभनं चुनीलालनं गोविंदरामला दाखवली आणि त्याला या सुपारीचा साठा देण्यास भाग पाडले. गोविंदराम सुपारी घेण्यास तयार झालेला पाहता चुनीलालनं आपले कमिशन मधल्यामध्ये ठरवून टाकले आणि गोविंदरामला शिवडीला त्याच्या गोदामावर पाठवले. नंतर तो पुन्हा सीताराम, कर्नेल आणि सुरजितला येऊन भेटला. तिथून ही मंडळी शिवडीला गोविंदरामच्या गोदामावर येऊन धडकली. गोदामात सुपारीच्या सर्व गोण्या उतरून झाल्यावर गोविंदरामनं या सुपारीची किंमत कर्नेलच्या हातावर ठेवली. दीड लाख रुपये किमतीची सुपारी कर्नेल आणि सुरजितनं गोविंदरामला अवघ्या तीस हजारात विकली होती. फक्त तीस हजार. मात्र या तीस हजारातील सगळी रक्कम गोविंदरामजवळ तेवढी नव्हती. गोविंदरामने पाच हजार रुपये कमीच दिले आणि ती रक्कम आपण नंतर घेऊन जाऊ असं त्यानं कर्नेलला सांगितलं होतं. गोविंदरामकडून एकूण पंचवीस हजार रुपये घेऊन कर्नेल आणि सुरजित आपला रिकामा ट्रक घेऊन निघून गेले. ते पुन्हा सीतारामला भेटले नव्हते. मात्र आज ना उद्या कर्नेल आपल्याकडे पाच हजार रुपये मागण्यास येईल या जाणीवेमुळे गोविंदरामनं पैसे तयार ठेवले होते. वाकटकरांना या चोरी प्रकरणात समजलेली ही माहिती, परंतु नेमकी चोरी झाली कशी, या चोरीत कर्नेल आणि सुरजित यांचा नेमका सहभाग काय आहे याबद्दल ते तर्क करू शकत नव्हते. सीतारामचा जरी कर्नेलबरोबर परिचय होता तरी हा परिचय काही घनिष्ठ नव्हता. त्यामुळे कर्नेल मुंबईत कुठे राहतोय त्याला माहीत नव्हतं. गोविंदराम शिवकोळीवाडा येथे राहत होता. आता एक मात्र शक्यता होती की कर्नेल आज ना उद्या गोविंदरामच्या घरी उरलेले पाच हजार रुपये घेण्यास येण्याची. मात्र कर्नेल गोविंदरामकडे कधी जाईल ते काहीच सांगता येत नव्हतं. इतकंच नव्हे तर कदाचित गोविंदरामची आणि कर्नेलची भेट झाल्यावर गोविंदरामच त्याला सावध करण्याची शक्यता वाकटकरांना वाटत होती. वाकटकरांनी या तिघांचे आवश्यक ते जबाब घेतले होते. शिवाय सकृत दर्शनी या तिघांविरुद्ध चोरीचा कोणताच पुरावा नसल्यामुळं सध्या तरी त्यांनी या तिघांना घरी जाऊ दिलं. मात्र कर्नेल तुझ्याकडे आला म्हणजे आपल्याला लगेच कळव असं गोविंदरामला सांगून ठेवलं होतं. गोविंदराम, चुनीलाल आणि सीताराम तिघेही सी I D ऑफिसमधून बाहेर पडताच वाकटकरांनी आपल्या कॉन्स्टेबलना या तिघांच्या पाठलागावर नेमले आणि या तिघांवर सक्त नजर ठेवा, सावलीसारखे त्यांच्या मागे राहा अशा सूचना दिल्या. इथं भिकाबाई मुंबईतच मुक्काम ठोकून होते. त्यांच्या सुपारीनं त्यांना हैराण केलं होतं. परंतु सी I D ऑफिसात आपल्या सुपारीच्या एकूण एक गोणी पाहताच ते आ वासून वाकटकरांकडे बघतच राहिले. आपण तक्रार नोंदवल्यानंतर अवघ्या दोन तीन दिवसातच आपली सर्व सुपारी सी I डीने परत मिळवलेली बघून भिकाबाई थक्क झाली होती.
पण स्वतः वाकटकर मात्र फारसे समाधानी नव्हते. चोरीचा माल त्यांनी हस्तगत केला होता, पण चोरटे हातात सापडले नव्हते. गोविंदरामच्या घरावर आणि दुकानावर वाकटकरांचे सहाय्यक जागती नजर ठेवून होते. त्यामुळे आज ना उद्या कर्नेल आपल्या हाती सापडेल याची खात्री वाकटकरांना वाटत होती. परंतु हे दोघे चोरटे लवकरात लवकर आपल्या हाती सापडावेत अशी त्यांची इच्छा होती. ज्या दिवशी वाकटकरांनी सुपारी परत मिळवली त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना ठाणा आर टी ओकडून कळवण्यात आले की एम एच टी बावीस एकाहत्तर या क्रमांकाचा ट्रक तिथे नोंदवण्यात आला असून ट्रकच्या मालकाचं नाव आहे गिरीधरलाल असिजा. या नव्या माहितीमुळे वाकटकर दळवी पुन्हा या प्रकरणाचा विचार करू लागले. या प्रकरणात आणखी एका व्यक्तीचा प्रवेश झाला होता.